मी येत्या 29 तारखेला, मी आता 4-5 दिवस वाट बघणार आहे आणि 29 तारखेला प्रभाग क्रमांक 1 मधून माझी स्वतःची उमेदवारी अर्ज भरणार आहे. आणि प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेला फक्त एका सीट, महिलाची सीट मिळाली आहे. पण मला आजच अशी माहिती मिळाली की ती उमेदवारी दुसऱ्या एका महिलेला मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे मी मला समजता क्षणी आजपासून पक्षीय राजकारणापासून निवृत्ती घेतली. आणि मी आज तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 3500 मतं प्रभाग क्रमांक 1 मध्ये माझी वैयक्तिक आहे. मला आजमावायचं की महेश भोईर काय, की केवळ मला भ्रम झालाय, माझा भ्रमाचा भोपळा फुटला पाहिजे असं मला स्वतःला चेक करायचे.
स्वतःला चेक करायचं आहे. नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे नावडा तळोजा शहर प्रमुख महेश भोईरजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपल्याला आज संवाद साधायचा आहे. महेशजी, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये.
जय महाराष्ट्र. मी महेश लक्ष्मण भोईर.
ओके. गेल्या पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, अर्थातच 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी शिवसेना लढली, स्वबळावर लढली आणि त्यावेळेला ज्या प्रभागामध्ये शिवसेनेला चांगला रिस्पॉन्स मिळाला होता त्याच्यामध्ये प्रभाग 1 होता. आणि माझ्या माहिती नुसार प्रभाग क्रमांक 1 मध्ये जी शिवसेनेला मते मिळाली होती त्याच्यामध्ये 2 नंबरची मते ही तुम्हाला मिळाली होती शिवसेनेच्या बाबतीत आणि संपूर्ण पनवेल महानगरपालिकेच्या बाबतीत देखील 2 नंबरची मते तुम्हाला मिळाली होती, बरोबर?
हो, बरोबर, अगदी बरोबर.
बोला.
2017च्या निवडणुकीत माझी मिसेस सुवर्णा महेश भोईर हिने लढवली होती. प्रामुख्याने पाहता त्यावेळी उमेदवार म्हणून माझीच मुलाखत झाली होती, पण ऐन वेळेत एक पैशानं प्रबल असलेला उमेदवार आमच्या पक्षात आल्यानंतर कुठेतरी मला मागे घ्यावी लागली. परंतु नंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की स्त्री उमेदवार कुठेही मिळत नाही. मग पक्षाची अडचण लक्षात घेऊन मी माझं मन मोठं करून माझ्या पत्नीस उभं केलं. त्यावेळेला मला फार कमी अवधी मिळाला असताना सुद्धा मी जवळजवळ विजयाच्या समीप आलो होतो. पनवेल महानगरपालिकेमध्ये जेवढे उमेदवार उभे केले होते त्याच्यात माझ्या पत्नीस सुवर्णा भोईरीस मला वाटतं नंबर 2चे म्हणजे 3008 मतं मिळाली होती त्यावेळेला 2017ला.
म्हणजे फक्त काही फरकानं आपल्याला
काही फरकानं आणि केवळ मला वेल अपुरा पडला म्हणून, नाहीतर रिझल्ट वेगळा आला असता.
बरं, त्यावेळी जो म्हणजे मतदान झालं, अर्थातच इतर उमेदवार देखील चांगले रिंगणार होते, मग तुम्हाला मतदान चांगलं म्हणजे मिळालं किंवा तुम्हाला जो मतदान झाला त्याच्या मागे पक्षाची देखील खूप मोठी ताकद होती असे म्हणायला काय हरकत आहे?
हे बघा सागर राजे, तुम्ही तर जाणता प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेची आपले किती मतं आहेत. माझा वैयक्तिक लोकांशी असलेला जनसंपर्क, मी वैयक्तिक केलेली कामं आणि माझा स्वभाव याच्यामुळे मला वाटतं जे 40% मतदान झालं, जर मला 3000 पडलेत तर त्याच्यातले 1600 मतं ही माझी वैयक्तिक असली होती, म्हणजे जी मला माझ्या वैयक्तिक कामाची पोचपावती होती. हा, आणि जर मला पक्षश्रेष्ठीने त्यावेळेला 2 महिने अगोदर जर पूर्वसूचना दिली असती की महेश तू तयारीला लाग, तुझ्या पत्नीला उमेदवारी मिळणार आहे, तर तुम्हाला मी 100% सांग त्यावेळेला मला 100% यश मिळालं असतं.
आता देखील महाविकास आघाडी या ठिकाणी चर्चा सुरू आहे की कोणती सीट कोणाला सोडायची, किती जागा कोणाला असल्या पाहिजेत, परंतु अजून देखील तिढा सुटलेला नाही. मग अशा वेळी आपण या मध्ये पक्षाचे उमेदवार म्हणून दावेदार आहात का?
बघा, सरळ सरळ आता आघाडीत 8, मला आवडतं 7 का 8 घटक पक्ष आहेत आणि त्या घटक पक्षात शिवसेना हा 2 नंबरचा पक्ष आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे प्रभाग क्रमांक 1 मध्ये 3 सीट ते शेका पक्षाला गेलेले असून एक महिला सीट आपल्या शिवसेनेच्या वाट्याला आली.
नाही, 3 सीट शेका पक्षाला डायरेक्ट गेली असं म्हणता येणार, कारण काँग्रेस देखील त्याच्यामध्ये दावेदार आहे.
हो, आघाडीत ते 3 आणि शिवसेनेला फक्त एका सीट महिलाची सीट मिळाली आहे आणि त्याच्यात प्रबल दावेदार कारण मीच, मला दिलीच पाहिजे, कारण त्यावेळेला मी लेडीज सीट लढवली होती, पक्ष अडचणीत होता, पक्षाकडे लेडीज उमेदवार नसल्यानं मी माझ्या पत्नीस उभे केले आणि त्यावेळेला अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाली.
ओके. आता तुम्ही दावेदार आहात परत एकदा?
आता मी एकदा परत दावेदार आहे, पण मला आजच अशी माहिती मिळाली की ती उमेदवारी दुसऱ्या एका महिलेला मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे मी मला समजता क्षणी आजपासून पक्षीय राजकारणापासून निवृत्ती घेतलेली आहे.
म्हणजे सुरुवात जी केली की महेश भोईर तळोजा नावडा तळोजा शहर प्रमुख असं आता राहिलेला नाही विषय म्हणायला हरकत नाही.
नाही, मी ज्या क्षणी मला समजलं की बाबा मला आता उमेदवारी मिळत नाही आणि मग ज्या पक्षासाठी मी वयाची 32 वर्षे घालवली, मी कष्ट केले आणि सागर राजे तुम्हाला माहिती आहे, शिवसेना की महेश भोईर दिसणार, इतका स्वाभिमानी हा, आणि बालासाहेबांच्या विचारानं मी वयाच्या 15व्या वर्षापासून शिवतीर्थावर जायचो आणि मग लोकांची कशी कामं केली पाहिजे ते नेहमी त्या बालासाहेबांनी लिहिलेल्या लेखातून मी वाचत आलो.
रक्तच भगवं होतं.
आणि आज जर बालासाहेबांचा आणि भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांचं एक शब्द होतं की अन्यायाविरुद्ध पेटून उठा. अन्याय करणारा कमी गुन्हेगार, पण अन्याय जो सहन करतो तो जास्त गुन्हेगार. म्हणून मला गुन्हेगार व्हायचं नाही, माझ्या हक्काचं आहे ते मला मिळालं पाहिजे आणि जर नाही दिलं तर पर्याय मोकळा आहे.
काय पर्याय मोकळा मला सांगा.
मी येते 29 तारखेला, मी आता 4-5 दिवस वाट बघणार आहे आणि 29 तारखेला प्रभाग क्रमांक 1 मधून माझी स्वतःची उमेदवारी अर्ज भरणार आहे.
मग तो कुठल्या पक्षामार्फत काय जाण्याचा विचार केलेला आहे की फक्त म्हणजे अपक्ष म्हणून भरणार?
आता तुम्हाला मी पहिलाच जाहीर केलं की पक्षीय राजकारणापासून मी आजपासून निवृत्ती घेतो.
म्हणजे कुठल्याच पक्षात नाही.
कुठल्याच नाही. मला वाटतं की नाही की माझी मतं आहेत, माझी माणसं आहेत.
ते चेक करायचं.
मला एक वेळ ते पाहायचंय की खरोखर माझी माणसं आहेत का, माझी मतं आहेत का, मी एवढ्या वर्षी जे लोकांसाठी केलं त्याची पोचपावती मला मिळते का.
बरोबर.
आणि याच्यासाठी माझा हा प्रयत्न आहे. मला कुणाच्या विरोधात जायचं नाही, परंतु जो श्रम, जे कष्ट मी 32 वर्ष केली त्याची पोचपावती आता मिळाली नाही. आणि माझ्यानंतर राजकारणात माझा मुलगा नाही, मुलगी नाही, त्याच्यामुळं मला नुसता थांबून हमाली करायचा आता मला राहावं असं वाटत नाही.
तर मागच्या वेळेला तुमची पत्नी उभी राहिली होती, मग आता परत एकदा त्यांच्याच नावाने अर्ज असणार आहे?
नाही नाही, मी स्वतः उभा राहणार आहे. कारण मला आजमावायचं की महेश भोईर काय, की केवळ मला भ्रम झालाय, माझा भ्रमाचा भोपळा फुटला पाहिजे असं मला स्वतःला चेक करायचंय.
स्वतःला चेक करायचं आहे.
एकतर मला राजकारणातून निवृत्त मी स्वीकारली, पक्षीय राजकारणातून निवृत्ती स्वीकारली आहे. मी वारंवार एकच सांगतो, पक्षीय राजकारण मी सोडले, मी राजकारण सोडलेलं नाही.
नाही. बरं, म्हणजे बघा, या अपक्ष जे उमेदवार असतात ना, ते बऱ्याच वेळेला असा एक आरोप होतो, बऱ्याच वेळेला आरोप होतो की बाबा ते म्हणजे जिंकण्यासाठी नाही तर कुणाला पाडण्यासाठी. ठीक आहे, त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही ते आता तुमच्यासारखे राजकारणीच या ठिकाणी बोलू शकतील, पण परंतु तुमच्या उमेदवारीच्या माध्यमातून त्याचा कुणाला तोटा होणार किंवा कोणाला फायदा होणार असे गणित बघितली जातील आणि कदाचित आपल्यावर आरोप केला जाईल की बाबा यांनी याला उभं केलं.
बघा, आपण टुर्नामेंट भरवतो त्यावेळी एखादा साधाही संघ उतरतो, मग तो हरण्यासाठी उतरत नाही ना, तो त्याचे शेवटपर्यंत जो त्याचा खेळ असतो तो दाखवण्याचा प्रयत्न करतो.
असतो. ओके.
आणि मी आज तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 3500 मतं प्रभाग क्रमांक 1 मध्ये माझी वैयक्तिक आहे.
आणि त्या जोरावर 100% तुम्हाला खात्री आहे.
त्या जोरावर मी कुठल्याही पक्षात लढो, अपक्ष लढो, माझा गाव माझ्या बरोबर आहे. तळोजा मजकूर या प्रभागातला प्रत्येक गाव, माझ्या गावातून मला 1200 प्लस मतं मिळणार, अपक्ष उभा राहिलो तरी.
ओके. बरं, जाता जाता या निवडणुकीला सामोरे जात असताना काही गणिते असतील, म्हणजे उदाहरणार्थ मग भावकी, या पक्षामध्ये तुम्हाला माहिती आहे का भावकी, नातेसंबंध या सगळ्या गोष्टी फॅक्टर करतात. आणि पेंधर गावाला तर खूप महत्व आहे, म्हणजे आता की मी सांगायला नको, म्हणजे पेंधर गावामध्ये म्हणजे पेंधर गावामध्ये प्रत्येक पक्षाची सीट असावी अशी प्रत्येकाला इच्छा असते. म्हणजे महाविकास आघाडी झाली तर त्याच्यामध्ये मग महाविकास आघाडीची सीट सुद्धा पेंदरमध्येच आहे, एक म्हणजे एक सीट आहे 100%, किंवा म्हणजे इतर महायुती असेल त्यांची देखील सीट पेंदरमध्ये आहे. पेंदरमध्ये एवढा का महत्व आहे, म्हणजे तुमचे काय नातेसंबंध त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला असं वाटतं?
पेंदरचा इतिहास असा आहे, पेंदरची लोक भावनिक आहेत.
ओके.
ते आपला तो कोणीही असो, पण माझा गाववाला आहे त्याचा अभिमान आहे त्याला.
भोईर लगेच.
नाही, माझा गाववाला, आता मी उभा राहिलो, मी अपक्ष राहिलो काय किंवा कुठल्या पक्षात राहिलो, तर मतदारांना त्याची गरज, माझ्या गाववाल्याला माझा महेश आहे, मला त्याला मत द्यायचंय.
तुम्ही 25 लोक उभी करा, तुम्हाला सगळ्यांना सारखीच मतं पडलेली मिळतील 5-10 फरकात.
म्हणजे गावची मतं सगळ्या उमेदवारांसारखी मिळतील.
सारखी मिळेल.
म्हणून पेंदरमधनच भरपूर उमेदवार आहेत, हे तुम्हाला सांगायला हरकत नाही, नाही का?
हा हा हा
बरं, जाता जाता म्हणजे या निवडणुकीला सामोरे जात असताना जर या सगळ्या तुम्हाला मतदारांना आव्हान करायचं असेल किंवा तुमच्या आजपर्यंत तुम्ही केलेलं काम आहे, मग पक्षामध्ये केलेलं आहे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे, त्या दृष्टीने काय आव्हान करा?
सागरजी बघा, महत्वाची गोष्ट आपले रस्ते, आरोग्य, बेरोजगारी. बेरोजगारी आपल्या समाजात एवढी वाढली, जवळजवळ 80% तरुण आज आपले बेरोजगार आहेत, सुशिक्षित बेरोजगार. आपण भ्रमित करतो त्यांना.
म्हणजे बाकीच्या पक्षीय राजकारणात हे सगळे अटकलेले आहेत असं म्हणता येईल किंवा इतर सगळ्या गोष्टीत अटकलेले आहेत आणि मूळ प्रश्नाकडे आपण पाहत नाही.
मूळ प्रश्न बघा, आज तुम्ही सर्वे करा, तुम्ही तर पत्रकार आहात, तुम्हाला सर्वे करण्याची गरजच नाही, कारण प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. आज आपला समाज 80% बेकार आहे. आलेल्या पैशावर तुमची लाईफस्टाईल बदलली, पण पुढं काय, 1 वर्ष 2 वर्ष तुम्ही भविष्याचं नियोजन नाही. आपली मुलं शिकून सुद्धा बेरोजगार. बेरोजगारीला कारण केवळ आपण राजकीय लोक. तुम्ही मॅची ठेवता, दिले देणगी, तुम्ही बैल आणला, दिले त्यांना पैसे, असं करू नका. तुम्ही आपल्या मुलांना त्या गोष्टीपासून जरा परावृत्त बाजूला करा, परावृत्त करा.
बाजूला करा,
व्यवसाय, नोकरी कशी मिळेल. तुम्ही UP बिहारला आपण मागास बघतो, बोलत होतो, आणि आता तुम्ही युट्यूब लावा, तिथले रिटायर जे सैनिक आहेत, आर्मीतले असोत, सैन्य दलातले असोत, ते संध्याकाळ झाली का एका मैदानात जमतात, लांब उडी, उंच उडी, मैदानी खेळ तिथे घेतात आणि म्हणून ते लोक सैनिकमध्ये भरती होतात.
बोलत होते.
आपल्या कुठं असं आहे का मला दाखवा पूर्ण पनवेलमध्ये.
म्हणजे 11 लोक फक्त क्रिकेट खेळतील आणि आपण बाकी बघत राहू.
आपले लोक एक आपल्या लोकांची मानसिकताच बदलली की आम्ही श्रीमंत आहोत, आता आम्ही राजेशाही थाटात जगू शकतो, पण वस्तुस्थिती ती नाहीये.
नाही.
याच्यातून आपण बाहेर पडलो पाहिजे. आणि राहिला प्रश्न आपल्या महानगरपालिकेत, आज मला वाटतं आपली महानगरपालिका आर्थिकदृष्ट्या सदन आहे, पण मला एक रस्ता दाखवा की तो पूर्णपणे तयार झालाय. चांगल्या चांगल्या जे कार्यकर्ते आहेत, जे नगरसेवक आहेत, त्यांच्याच ऑफिस समोरच्या रस्त्यांची अवस्था बघा. कारण कोणी त्यांना आवाज उठवत नाही. विरोधी पक्षातली जे नगरसेवक होते ते दमदार नव्हते किंवा त्यांच्यात काय साटलोटा असेल ते मला माहिती नाही, परंतु या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडायची असेल, तुम्हाला न्याय मिळवायचा असेल, तुमच्या मुलांना नोकरी हवी असेल, तर माझ्यासारखा सर्वसमावेशक चेहरा तुम्ही निवडून दिला पाहिजे. एवढंच आव्हान मी तुमच्या माध्यमातून जनतेला करतो, मतदारांना करतो.
तर हे आहेत महेश भोईर, ज्यांनी नुकतंच जाहीर केलेलं आहे की मी पक्षीय राजकारणाचा राजीनामा दिलेला आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये मी प्रबळ दावेदार होतो, परंतु काही घटना अशा झाल्या की त्याच्यामध्ये त्यांना खात्री वाटलेली आहे का की बाबा त्यांची सीट कापलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही सगळी चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.